नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. सर्वात अगोदर सर्वांना माझ्याकडून या येणाऱ्या होळीच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. चोवीस मार्च रविवार रोजी होळी आहे आणि होळी आपण संध्याकाळी प्रदोष काळामध्ये प्रज्वलित करत असतो. होळीचा शुभमुहूर्त या अगोदरच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलेला आहे, तो व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. होळीच्या दिवशी आपण होळीची पूजा करत असतो, होळी प्रज्वलित करत असतो. होळीसाठी आपण पूर्णावरणाचा नैवेद्य देखील करत असतो. त्याचप्रमाणे भरपूर अशा वस्तू आपण ह्या होळीमध्ये प्रज्वलित करत असतो. अग्नीमध्ये आपण ह्या वस्तू प्रज्वलित करत असतो, कारण यामागे काही शास्त्रीय उपाय असतात, ज्योतिषी उपाय असतात. बघा, आपल्या घराची इडापिडा नष्ट होण्यासाठी, आपल्या घरात असलेली निगेटिव्ह ऊर्जा ही जळून खाक होण्यासाठी, राख होण्यासाठी आपण हे उपाय करत असतो. जर का होळीच्या दिवशी आपण ह्या सांगितलेल्या वस्तू होळीमध्ये दहन केल्या तर बघा आपल्यावरची सर्व इडापिडा ही नष्ट होते, आपल्यावर झालेली करणीबाधा ही नष्ट होते, आपल्या घरावर झालेली नजरदोष, करणीबाधा हे दोष नष्ट होतात. याचप्रमाणे आपल्याला होळीच्या दिवशी हे फळ आपल्या घरी घेऊन यायचं आहे. बघा, अत्यंत प्रभावी असा हा उपाय आहे. व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, संपूर्ण बघा, कारण होळी हा असा सण आहे की हा वर्षातनं एकदाच येतो आणि हे असे प्रभावी उपाय आपल्याला होळीच्या दिवशीच फक्त करता येणार आहे. त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण बघा. होळीच्या दिवशी आपल्याला दुपारी बघा चार वाजेपर्यंत, होळीच्या दिवशी आपल्याला दुपारी तीन ते चार वाजेपर्यंत हे फळ आपल्या घरी घेऊन यायचं आहे. आता हे फळ सर्वांना माहिती असेलच, कारण आपण बऱ्याच व्हिडिओमध्ये ही माहिती बघितलेली असते किंवा या फळाविषयी बरीच माहिती आपण घेतलेली असते. तर हे फळ धोत्र्याचं फळ आहे. आपल्याला धोत्र्याचं फळ फूल माहिती असेलच. तर या दिवशी आपल्याला दिवसभरात दुपारी चार वाजेपर्यंत धोत्र्याचं फळ आपल्या घरी घेऊन यायचं आहे. यानंतर हे फळ आणल्यानंतर बघा, आता हे फळ तुम्हाला कुठे मिळेल, तर जिथे तुम्हाला फुलं, हार किंवा पूजेचं सामान मिळतं त्या ठिकाणी तुम्हाला हे धोत्र्याचं फळ मिळून जाईल, किंवा जिथे महादेवांचं मंदिर असेल त्या ठिकाणी देखील तुम्हाला हे फळ मिळून जाईल, किंवा मग तुमच्या आजूबाजूला धोत्र्याच्या धोत्र्याच्या फळाचं झाड असेल तर तुम्ही ते बघून ठेवा, शोधून ठेवा आणि या दिवशी त्या ठिकाणाहून तुम्हाला हे एक फळ घेऊन यायचं आहे. हे फळ घरी आणल्यानंतर आपल्याला ते स्वच्छ करून घ्यायचं आहे. त्यानंतर गंगाजल टाकून हे फळ आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. आपल्याला देव घरासमोर बसायचं आहे, एक प्लेट घ्यायची आहे. या प्लेटमध्ये हे फळ धुवून घ्यायचं आणि ह्या प्लेटमध्ये आपल्याला ठेवायचं आहे. त्यानंतर आपल्याला थोडीशी हळद घ्यायची आहे. ही हळद तुम्ही या धोत्र्याच्या फळावर आपल्याला टाकायची आहे, किंवा मग तुम्ही ह्या हळदीमध्ये हे धोत्र्याचं फळ जरी बुडवलं तरी चालणार आहे. हे फळ ओलं असल्यामुळे याला हळद ही पटकन चिटकून जाते, कारण या फळाला काटे असतात. हे फळ आपल्याला कपड्याने पुसता येत नाही, तर हे ओलं फळ तुम्ही हळदीमध्ये मिक्स करू शकतात किंवा यावर तुम्ही हळदही टाकू शकतात.
एक प्लेट घ्या, त्यामध्ये हे फळ ठेवा आणि या फळावर तुम्हाला ही हळद टाकायची आहे. यानंतर ही प्लेट तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये तशीच ठेवायची आहे. त्यानंतर ज्यावेळेस तुम्ही होळी दहन किंवा होळी प्रज्वलित करणार आहात, बघा ज्यावेळेस तुम्ही तुमच्या घराच्या बाहेर, मग ती सार्वजनिक होळी असू द्या किंवा तुमची होळी असू द्या, शक्यतो जे उपाय तुम्ही करणार आहात या उपायांसाठी सार्वजनिक होळीचा तुम्ही निवड करा, कारण ती होळी खूप मोठ्या प्रमाणात ही पेटवली जाते, प्रज्वलित केली जाते. तर ज्यावेळेस तुम्ही होळीची पूजा करणार आहात किंवा होळी प्रज्वलित केलेली असेल त्यावेळेस तुम्हाला तुमच्या देवघरामधनं या फळाचं ही प्लेट किंवा डिश तुम्हाला उचलून घ्यायची आहे. ती तुम्हाला तुमच्या घरातनं सर्वत्र फिरवत आणायची आहे आणि तुमच्या घरातील प्रत्येक कोपऱ्यामध्ये ती तुम्हाला टच करायची आहे. त्याचप्रमाणे कोपऱ्यामध्ये खाली जमिनीला देखील तुम्हाला ती टच करायची आहे किंवा स्पर्श करायचा आहे. यानंतर ही प्लेट तुमच्या घरात असणाऱ्या प्रत्येक व्यक्तीवरून तुम्हाला तीन वेळा उतरवून घ्यायची आहे. त्यानंतर तुम्हाला घराच्या बाहेर यायचं आहे. तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावरून ही प्लेट तुम्हाला तीन वेळा उतरवून घ्यायची आहे. वरून खाली टच होईल अशा पद्धतीने ही प्लेट आपल्याला आपल्या मुख्य दरवाजावरून उतरवून घ्यायची आहे. आणि यानंतर ह्या फळाची प्लेट पुन्हा आपल्याला घरात आणायची नाही, तर ही प्लेट आपल्याला अशीच होळी जिथे प्रज्वलित केलेली आहे त्या होळीमध्ये हे फळ आपल्याला हे दहन करायचं आहे किंवा त्या होळीमध्ये अर्पण करायचं आहे. ज्यावेळेस तुम्ही हे फळ अर्पण करणार आहात त्यावेळेस तुम्हाला तुमच्या घराची इडा पिडा, निगेटिव्ह ऊर्जा, वाईट बाधा या सर्व ह्या होळीमध्ये खाक होऊ दे असं म्हणायचं आहे. घराची, मुलांची, पतीची भरभरून प्रगती होऊ दे असं तुम्हाला म्हणायचं आहे आणि तुम्हाला होळीला नमस्कार करायचा आहे. बघा, हे एक फळ तुम्ही या दिवशी आवर्जून घेऊन या. या दिवशी हा उपाय आवर्जून करा. तुमच्या घराची, मुलांची, पतीची यामुळे प्रगती होईल. इडापिडा लागलेली असेल, नजर दोष झालेले असतील, पितृदोष असतील, वास्तुदोष असतील, हे सर्व दोष या होळीच्या दिवशी आपण एका दिवसात एका उपायाने मिटवू शकतो. तर असे बरेच व्हिडिओ आपल्या चॅनेलवर आहे, ते उपाय देखील तुम्ही पाहू शकतात आणि होळीच्या दिवशी तुम्हाला शक्य होतील तेवढे उपाय तुम्ही करू शकतात. याचप्रमाणे नारळाचा सुद्धा अतिशय प्रभावी असा उपाय आपल्या चॅनलवर याविषयीचा व्हिडिओ आहे, तो व्हिडिओ देखील तुम्ही पहा. तो व्हिडिओ देखील खूप छान आहे, त्यात सांगितलेली माहिती देखील खूप छान आहे आणि महत्त्वपूर्ण आहे. तो व्हिडिओ देखील तुम्ही पाहू शकतात. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. चॅनेलवर नवीन असाल तर असेच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.